वीरशैव पंचपीठ महाराष्ट्र राज्य वार्ताधिकारीपदी राजशेखर बुरकुले यांची निवड करण्यात आली आहे.
वीरशैव धर्मातील पाच पीठांपैकी श्री काशी, श्री उज्जैन, श्री श्रीशैल आणि श्री रंभापुरी जगद्गुरूंच्या आदेशानुसार पंचपीठाच्या महाराष्ट्र राज्य वार्ताधिकारी पदाचे नियुक्तीपत्र राजशेखर बुरकुले यांना देण्यात आल्याची माहिती पंचपीठाचे कर्नाटक राज्य वार्ताधिकारी सिद्धरामप्पा अलगुडकर यांनी दिली. बुधवारी कलबुर्गी येथील कडगंची मठातील सांस्कृतिक सभागृहात झालेल्या कार्यक्रमात श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते राजशेखर बुरकुले यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. यावेळी वीरभद्र शिवाचार्य कडगंची, अभिनव राचोटेश्वर शिवाचार्य सोमवारपेटे, श्री पंपापती देवरू ज्ञानसिद्ध ओंकार शिवाचार्य, पंचपीठाचे कर्नाटक राज्य वार्ताधिकारी सिद्धरामप्पा अलगुडकर, महादेव अलगुडकर, जागतिक लिंगायत महासभा सोलापूर जिल्हा अध्यक्ष शिवानंद गोगाव, वीरशैव विजनचे कोषाध्यक्ष आनंद दुलंगे, युवक आघाडीचे सोमनाथ चौधरी, पत्रकार शिवानंद येरटे उपस्थित होते.
श्री राजशेखर बुरकुले सोलापूरमध्ये गेल्या अनेक वर्षापासून धार्मिक कार्यक्रमांचे वार्ता सर्व पेपरमध्ये देण्याचे आणि न्यूज चॅनलमध्ये देण्याचे काम अत्यंत निष्ठेने केल्यामुळे आपले गुलबर्गाचे सिद्धरामप्पा अलगुडकर यांनी जगद्गुरूंच्या हस्ते राजशेखर बुरकुले यांना पंचाचार्य वार्ताधिकारी म्हणून एक प्रशस्ती देऊन सन्मान केलेला आहे. आजपासून राजशेखर बुरकुले यांना आणखीन जिम्मेवारी वाढलेली आहे. सोलापूरला कुठलेही जगद्गुरू, पंचपीठांचे जगद्गुरू सोलापूरला येऊन धार्मिक कार्यक्रम केल्यावर अथवा विविध मठांचे मठाधिपती जरी सोलापूरमध्ये धार्मिक कार्यक्रम केल्यावर ते योग्य बातमी सर्वांना पोचवण्याचे काम पत्रिका आणि न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांनी करावा म्हणून त्यांना अनंत मंगल आशीर्वाद देत आहोत.